आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षाची उत्तर महाराष्ट्र विभागीय आढावा बैठक काल मुंबईत पार पडली. राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेना प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार आयोजित या बैठकीत जळगाव, नंदुरबार, धुळे, अहमदनगर आणि नाशिक या जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी, आमदार आणि कार्यकर्त्यांची सविस्तर चर्चा झाली. या बैठकीत संघटन मजबूत तयार करण्यावर भर देण्यात आला असून सरकारी योजना आणि विकास कामे तळागाळात पोहोचवण्यासाठी एकजुटीने काम करण्याचं आवाहन करण्यात आले. या बैठकीला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, मंत्री गुलाबराव पाटील, मंत्री दादा भुसे, ज्येष्ठ नेते रामदास कदम, गजानन कीर्तिकर, आनंदराव अडसूळ, मीनाताई कांबळी आणि शिवसेनेचे इतर अनेक वरिष्ठ नेते तसेच उत्तर महाराष्ट्रातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी पालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वाची मानली जात आहे. गर्जा महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजसाठी बाबासाहेब कदम, नांदगाव.